तर नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे एक नोव्हेंबर. तर मित्रांनो, बघायला गेलं तर पावसाळा नोव्हेंबरपर्यंत संपतो आपल्याकडे, म्हणजे पावसाळे दिवस संपलेले असतात. परंतु कोकणामध्ये कालपर्यंत अधूनमधून असा थोडा थोडा पाऊस पडत होता, परंतु काल रात्रीपासून आपल्याकडे एक मुसळधार पाऊस पडतो आहे गावामध्ये. बघायला गेलं तर संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्येच सध्या मुसळधार पाऊस पडतोय एक काल रात्रीपासून, कालपासूनच. तर मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कोकणातील पावसामध्ये आपलं कोकण, कोकणामध्ये आपलं गाव कसा दिसतो हे दाखवायचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपली पहिल्यापासून इच्छा होती कोकणातील मी पावसातील आपला एक व्हिडिओ बनवायची, परंतु आपण व्हिडिओ बनवायलाच साधारणपणे उशिरा सुरुवात केली, म्हणजे गणपतीनंतर. तोपर्यंत पाऊस पण बऱ्यापैकी संपत आला होता, ते कमी कमी होत आला होता. तर काल पाऊस पडला, कालपासून पाऊस जोरदार पडतोय. तर आता आपण पावसामधील आपला कोकणातील आपला गाव कसा काय दिसतो हे दाखवायचा प्रयत्न करणार आहे, गावातील परिस्थिती पावसामध्ये. तर चला, माझ्या पाठीमागे बघू शकता मित्रांनो, हे बघा त्या डोंगरामध्ये संपूर्ण धुकं लागलं आहे, काही दिसत नाही. तर चला मित्रांनो, साधारणपणे दुपारचे वाजलेत बारा, पाऊस पण रिमझिम पडतोच आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये बघा समोरच्या डोंगरामध्ये कसं धुकं लागलं आहे, काहीच दिसत नाही त्या ठिकाणी समोरचं डोंगरातलं. हे बघा, आपल्या गावामध्ये नारळी पोपळी हे बऱ्यापैकी आहेत, छान वाटतं बघा. तर हा आहे आपल्या खाली वाडीत गेलेला रस्ता, डांबरी रस्ता आहे. परंतु मित्रांनो बघा, आता अचानक मोठा पाऊस पडल्यानंतर रस्त्याची परिस्थिती बघा बुळबुळीत झाला आहे एकदम, म्हणजे चालायला पण भीती वाटते मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपण लावली होती मखमलीची झाडं आणि हे बघा इकडे पाठीमागे पिवळे गोंडे आहेत, सगळे फुललेले आहेत, पण पावसामुळे आता हे खराब होत चाललेले आहेत. हे बघा, त्यामध्ये पाणी वगैरे असं साचलं की ते खराब होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे आपण लाल गोंडे पण लावलेले आहेत, ते दाखवतो. तर मित्रांनो, यात लाल कलरमध्येच आहेत, परंतु हे एकेरी गोंडे आहेत. आणि दुसऱ्या साईडला आपण दाखवतो, हे बघा, हे लालमध्ये झेंडू जबरदस्त दिसतात हे बघा.
आता उद्या तुळशीचं लग्न आहे, त्यावेळेला आपल्याला हे उपयोगी पडतील. यावेळी जास्त नाही, पाच सहाच लावल्या होत्या, परंतु चांगले झाले. तिकडे लाल पिवळे मिक्स आहेत परत. तर मित्रांनो, हा आहे आपला मळा आणि मळ्यामध्ये बघू शकताय सगळं कालपासून पाऊस पडत असल्यामुळे आता मळ्यामध्ये पाणी वगैरे साचलेलं आहे. ते बघा, आड्या वगैरे आहेत. हे आहे वरती मंदिर आणि हा पलीकडे डोंगरामध्ये घरं दिसत आहेत, हा कशेळी गाव. असा सगळा सीन आहे. आणि आता आपण चाललेलो आहोत मळ्यामध्ये. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे मळ्यामध्ये आणि मळ्यामधलं सीन सगळा तुम्ही बघू शकताय. तर हे आपलं शेत आहे आणि हा शेतामध्ये आपला आहे गोठा, याला आम्ही म्हणतो वाडा आमच्या इकडे. तर हे आहे आपल्या इथे मोठं फणसाचं झाड आपलंच आहे. आणि याच्या साईडून ही आहे झरी. झरीला तर पाणी आटलं होतं, परंतु कालपासून आता पाऊस पडत असल्यामुळे परत याला पाणी वाढलेलं आहे. हे बघा, बघू शकता. आणि हे इकडे छोटी छोटी सुपारीची झाडं जी आपण लावलेली आहेत, हे बघा. हे इकडे आहे विलाती काजूचं झाड. तर हा आहे काळी मिरीचा वेल आणि मसाल्यामध्ये काळी मिरीचा भरपूर वापर केला जातो, महत्त्वाचा घटक आहे. आणि बघू शकताय काळी मिरीचे घड जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतोय हा बघा. आणि हे इकडे मळ्यामध्ये पाणी साचलेलं आहे. आज दिवसभर पाऊस पडत असल्यामुळे बघा मळ्या अशा पाण्याने पूर्णपणे भरलेल्या आहेत. संपूर्ण मळ्याची तीच कंडिशन आहे आणि बघू शकताय. आणि इकडे बघा धो धो पाऊस पडतोय मस्त पैकी असं बघा, छान वातावरण झालंय आणि पाऊस पण धुवाधार पडतोय.
आलो बंधाऱ्यावरती इकडे आणि बघू शकताय बंधारा ओव्हरफ्लो होऊन वाहतोय. आणि पावसाळ्यामध्ये हे असंच असतं. हे बघू शकताय, साधारण पाऊस कमी झाल्यानंतर पाणी कमी होतं, त्यानंतर हा असा वाहत नाही, परंतु परत पाऊस पडल्यामुळे बंधारा कसा ओव्हरफ्लो होऊन वाहतोय बघा. मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोकणातील पाऊस आणि पावसातील वातावरण या अशा काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोकणातील असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील, तर नक्की बघा. धन्यवाद.